बदनापूर तालुक्यातील शिवशक्ती आश्रम तुपेवाडी येथे महाशिवरात्री महोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा चालू असून या सोहळ्यामध्ये विविध गावातील सेवेधारी महिला मंडळ अ, महाप्रसादाच्या पंक्तीच्या वाढण्यासाठी अ, येथे उपस्थित आहे.
बाबाजी तुम्हाला बोलवते, आम्हाला माहिती आहे बाबाजी कोणाला नाही म्हणत नाही यायला बरं का.
मावशी, तुम्ही कुठून आलेले आहे? कशासाठी आलेले तुम्ही इथं? आणखीन बोलतो कोण? बोला ना. कुठून आलेले आहे मावशी तुम्ही? कोणती टाकळी? अ, इथं कशासाठी आले तुम्ही आणि कधीपासून येऊ लागले?
आज आपले एकशे त्रेचाळीस बाबा, सगळं एकशे त्रेचाळीस, दीडशे सगळे आज आपल्या. आज पूर्ण टोटल दीडशे महिला.
तुम्ही बोलता का? बोलता का? लाईव्ह चालू
लाईव्ह झाली का?
बोलता बोलता
तुम्ही जसे विचारलं तसं सांगतो मला.
नाही, सेवाधारी मंडळीचं हे करायचं. कोणी बोलतं का? आणखीन बोलणार आहे कोणी?
इकडे घ्या माहिती, तुम्ही विचारलं.
अ, हे महिला कुठून कोणत्या कोणत्या गावाहून आलेल्या इथं सेवा देण्यासाठी?
आज इथं परमपूज्य खडेश्वरी महाराज आश्रम तुपेवाडी येथील अखंड हरिनाम सप्त्यामध्ये गेल्या सात दिवसापासून श्री राजुरेश्वर संस्थान इथे असलेले आमचे सेवेकरी मंडळ या ठिकाणी परमपूज्य खडेश्वरी बाबा आणि देव बाबाजी यांनी आम्हाला जी सेवेची संधी दिली त्याबरोबर त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. या ठिकाणी आमच्या जवळपास राजूर इथे सोळाशे महिलांचा एक मोठा ग्रुप आहे, पण आमच्या आज खडेश्वरी आश्रम प परिसरातील राजूर परिसरातील ज्या महिला मंडळ आहे त्यांच्या जवळजवळचे ग्रुप आम्ही खानेफळ दाभडी, राजूर गणपती, बावनी पांगरी, चनेगाव दाभडी, बारो पिंपळगाव, शिंदीबनवाडी असे भरपूर ग्रुप बोलून सर्व महिलांनी एकदम चांगल्या प्रकारे इथं सेवा करत आहेत. खरंच बाबाजीचे आमच्या सर्व सेविकरेबद्दल आणि आम्हाला सेवा दिल्याबद्दल बाबाजीचे मनपूर्वक आभार.
बोल सांग. बोलता का?
बोला तुम्ही, त्याला काही नाही होत, ते की
बोला ना, कोण कोण बोलणार? बोला ना.
तुमचं नाव इकडे आहे. एक एक लाईव्ह सांग, एक एक.
अ, मावशी, अ, इथं आज अ, गेले सात दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा चालू आहे, तर या सोहळ्यामध्ये तुम्हाला येऊन काय वाटतं?
मला बरं वाटतंय, आनंद वाटतोय.
आणि बाबाजींनी तुम्हाला सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं म्हणणं सेवा करायची.
खूप खूप
तुम्ही या आश्रमामध्ये कधीपासून येता?
आता बरेच मी बावीस तेवीस वर्ष झाले.
आश्रमाचा अनुभव काय वाटतो तुम्हाला?
अनुभव आता चांगला वाटतो अनुभव.
नाव सांगा ना.
अ, ताई, तुम्ही कुठून आला इथं आश्रमामध्ये सेवा देण्यासाठी?
शिंदेपणवाडीहून आलेलो आहे आम्ही आश्रमामध्ये सेवा देण्यासाठी.
हां, तुमच्या गावातील किती महिला आल्या सेवा देण्यासाठी?
आमच्या गावातील पंधरा महिला आलेल्या आहे सेवेसाठी.
तुम्ही या आश्रमामध्ये कधीपासून येता?
या आश्रमामध्ये आम्ही म्हणजे आता गेले वर म्हणजे पंधरा वर्षापासून आम्ही आश्रमामध्ये येत आहोत दर्शनासाठी, पण प्रथम वेळेस आम्हाला सेवा भेटलेली आहे आश्रमामध्ये.
किती महिला आहे तुमच्या पूर्ण?
आमच्या सतरा मेंबर आहेत पूर्ण.
आणखीन कोण बोलणार आहे?
झाले बरं आपलं गावात.
ताई, तुम्ही कोण्या गावाहून आलेले आहे?
मी माझं नाव शकुंतला दत्ता जाधव. मी गव्हाण संगमेश्वर गव्हाण संगमेश्वर इथून आलेले आहे आणि महिला आमच्या दहा ते बारा आहे.
तुमच्या तुमच्या महिला किती आलेले आहे? कोणत्या गावाहून आले ताई तुम्ही?
कळस का ठोंबरे.
बाबाचा इथं उपक्रम कसा वाटतो तुम्हाला?
चांगला आहे.
बाबाचे इथे शिबिर होतात, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्रदान शिबिर, याबद्दल काय मत आहे तुमचं?
चांगलं आहे.
कोण बोलणार आहे? कोण बोलणार आहे का? मावशी, तुम्ही कोण्या गावाहून आलेले आहे?
टाकळी.
कधीपासून येता इथं आश्रमामध्ये?
तेव्हा पहिली शेळी आमची.
नाव काय तुमचं?
नर्मदा.